गुरुची महिमा ही भगवानपेक्षाही उच्च मानली जाते, कारण एका गुरु म्हणजे एक शिक्षकापासून एका विद्यार्थ्याला एक जीवनाचा रस्ता म्हणजे त्याला जगावं कसं, ते मरावं कसं, इथपर्यंत तो पूर्ण शिकतो. जगल्यापासून ते मरेपर्यंत ज्या काही गोष्टी असतात त्या विद्यार्थ्याला शिक्षकाकडून काही गोष्टी शिकायला मिळतात. जसे की मग आपण समजतो नोकरी किंवा शिक्षणातून व्यवसाय वगैरे सर्व काही हे शिक्षकाकडूनच भेटतं. म्हणून शिक्षकाचा जो गुरुचा दर्जा आहे तो भगवानपेक्षा जास्त मानला जातो. पण आजची स्टोरी जर तुम्ही ऐकली तर तुम्हाला थोडं दुःख वाटेल आणि तुम्हाला असंही वाटेल की खरंच लोक या दुनियेमध्ये आता अशी कशी झाली. तुम्हाला एवढा राग येईल की खरंच ही लोक अशी कशी आहेत. स्टोरी अशी आहे की एक शिक्षिका जी एका विद्यार्थ्यासोबत असं नातं जुळवते की जे पवित्र रिश्ता आहे, पवित्र जे नातं आहे शिक्षकाचं आणि विद्यार्थ्याचं, तर त्या नात्याला अपवित्र करून टाकते. मग घटना काय आहे सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यापूर्वी मी गणेश, आपलं Prasar Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजची स्टोरी ही एक रिअल स्टोरी आहे, एक खरी घडलेली घटना. ही घटना गुजरातमधील एक सुरत जिल्हा आणि सुरत जिल्ह्यातील घडलेली घटना आहे. एक शिक्षिका एका शिक्षकाने विद्यार्थ्याला कसं घडवलं पाहिजे हा नेहमी पालकांना एक विषय असतो, परंतु इथे एक वेगळंच होऊन जातं. एक शिक्षिका त्या विद्यार्थ्याला असं घडवते की शिक्षणापासून तो दूर जाईल असं काही. नेमकी घटना काय आहे आता आपण सविस्तरपणे या घटनेकडं येऊया. प्रत्येक बापाला वाटतं की आपला मुलगा शिकावा, शिक्षणानंतर मोठं व्हावं, हे प्रत्येक बापाला वाटत असतं. परंतु कधी कधी काय होतं की जे पालक आहेत ते खूप मेहनत करतात, त्यांचे कष्ट एवढे असतात की त्यांच्या कष्टाला वाव नसते. परंतु विद्यार्थी शिक्षण शिकतात तर त्या शिक्षणाचा फक्त ते शिक्षणच घेत राहतात, पण त्याचा कधीही जीवनात खरा उपयोग करत नाहीत किंवा त्याचा जो उपयोग कसा करावा हे कधीही कोणी विचार करत नाही. इकडे बाप पैसा कमवतो, कष्टातून मेहनत करतो, कष्ट करतो, पण त्याचं विद्यार्थ्याला कधीही भान नसतं, काही विद्यार्थ्यांनाच, आणि काही विद्यार्थी गरिबीतून वर जातात. तर चला आता व्हिडिओ आपण सुरुवात करूया. सुरतमधील एक घटना, एक शिक्षिका आणि एक विद्यार्थी एकाच कॉलनीमध्ये एक म्हणजे शिकवत होती. तर एक मोठी कॉलनी आणि त्या कॉलनीमध्ये आता त्या विद्यार्थ्याला शिकवायचं होतं. विद्यार्थी हा पाचव्या वर्गाला गेला होता आणि पाचवीला गेल्यामुळं आता याला ट्युशनची गरज होती. असं वाटायचं होतं की आता याला ट्युशन वगैरे लावलं तर याचं शिक्षण वगैरे चांगलं होईल. त्या मुलाच्या वडिलाला असं वाटायचं की आपण आता काय आपले जे कष्ट आहेत ते पूर्णपणे या मुलाच्या शिक्षणालाच आपण लावणार, आपल्या मुलाला आपण शिकूया, चांगलं मोठं करूया, असं त्या वडिलाला वाटायचं. असे काही दिवस होऊन गेले, परंतु मग त्या पालकांनी काय केलं, विद्यार्थ्याच्या वडिलांना बापांना काय केलं, एक दुसऱ्या कॉलनीतील एक अवांतर शिक्षक म्हणून त्या विद्यार्थ्याला शिकवायला लावला. आता विद्यार्थ्याला तिथं नेहमी घेऊन जायचं वगैरे हा त्यांचा दररोजचं चालू होतं. परंतु एक दिवस असं झालं की एका म्हणजे त्याच कॉलनीमधील एका ओळखीच्या व्यक्तीने सांगितलं की आपल्याच कॉलनीमध्ये एक चांगली शिक्षिका आहे आणि ती शिक्षिका तुमच्या विद्यार्थ्याला चांगलं बोलू शकते, ट्युशन घेईल. ती शिक्षिकाला तुम्ही सांगा इथे बाहेर जायची गरजच नाही, आपल्याच कॉलनीमध्ये चांगली शिक्षिका आहे. असं ऐकल्याच्या नंतर मग त्या जो विद्यार्थी, त्या विद्यार्थ्याच्या जो पालक आहे, पालकाला वाटलं ठीक आहे असं आपण करून बघूया, इकडे तिकडे जाण्यापेक्षा आपल्या कॉलनीत जर चांगली शिक्षिका असेल तर चांगलं आहे. मग असं करून जी कॉलनीतील जी शिक्षिका आहे त्या शिक्षिकाला बोलून घेतलं आणि बोलल्याच्या नंतर सांगितलं की आमच्या मुलाला तुम्ही तुमच्याकडे ट्युशन लावायचे, तुम्ही आमच्या मुलाला शिकवा. ती शिक्षिका सुद्धा हो म्हणते, ठीक आहे मी तुमच्या मुलाला शिकवते. आणि ती सांगते की ठीक आहे मी तुमच्या घरी येत जाईल आणि तुमच्या मुलाला मी शिकवत जाईल. एवढी डील्स होती. त्यावेळेस हा मुलगा वर्ग पाचवी शिकणारा असतो, म्हणजे त्याचं वय ती जेमतेम वय 5-10 वर्षाचं असेल. हां, तर 10 वर्षाचं असेल आणि तो मुलगा पाचव्या वर्गामध्ये शिकायला सुरुवात होते त्याची. मग आता शिक्षण शिकताना ती जी शिक्षिका आहे ती शिक्षिका या विद्यार्थ्याला शिकवण्यासाठी विद्यार्थ्याच्या घरी यायची. व्यवस्थित शिक्षण वगैरे व्हायचं, चांगलं चालायचं. असं झालं जवळपास 2 वर्ष. 2 वर्ष त्या शिक्षिकाने या विद्यार्थ्याला येऊन घरी शिकवावं. मग त्यानंतर तो विद्यार्थी चांगला हुशार बनू लागला. मग आता हुशार बनत असल्यामुळं मग आता पालकाला वाटलं की नाही, आता माझा जो मुलगा आहे तो खूप हुशार झालेला आहे. मग एक दिवस असं झालं की त्या शिक्षिकांना असं सांगितलं की का ना मी माझ्या घरीच तुमच्या मुलाला ट्युशन वगैरे शिकू, कारण माझ्या घरी इतर विद्यार्थी येतात, मला इकडे येणं डबल त्या विद्यार्थ्याला शिकवणं थोडं कठीण जातं, तर मग मी त्या विद्यार्थ्यासोबतच या विद्यार्थ्याला शिकवते. असं म्हणून मग त्या विद्यार्थ्याच्या पालकांनी सुद्धा होकार दिला, सांगितलं की ठीक आहे मॅडम, तुम्ही माझ्या मुलाला तुमच्या घरी जाऊन शिकवू शकता. भरपूर विद्यार्थी मॅडम त्या मॅडमच्या घरी शिकवत होत्या. असं करता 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 1-2 वर्ष झाले. मग त्यांच्याकडे ट्युशनची गर्दी वाढू लागली. नंतर या मुलाचं वय होतं आता नंतर 13वं वर्ष, तर 2 वर्षाच्या कालावधीच्या पुढे एक दिवस असं झालं की दिवस पलटला. दिवस पलटल्यावर असं झालं की मॅडमकडे आता शिकण्यासाठी विद्यार्थीच नव्हते, फक्त एक विद्यार्थी होता, फक्त हाच एकच. याच विद्यार्थ्याला ती मॅडम घरी घेऊन यायची, शिकवायची. आणि असं करता करता असं मॅडमला त्या विद्यार्थ्याशी जवळीकता निर्माण झाली की ती विद्यार्थी आणि शिक्षिका नसून एक वेगळंच रूप त्या या जीवन या दोघांना एक मिळू लागलं. मग ज्यावेळेस विद्यार्थ्याला ही शिक्षिका शिकवायची त्यावेळेस मग ती डोर वगैरे लावलेलं असायचं, आत विद्यार्थ्याला ही शिक्षिका शिकवायची. परंतु त्यांची जी जवळीकता एवढी वाढली होती की आता शिक्षिकेनं त्या विद्यार्थीसोबत लैंगिक प्रकार करणं सुरू केला होता, शारीरिक भोग घेणं सुरू केला होता. नंतर काय झालं की जसा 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 चान्स भेटायचा तसा तसा ही शिक्षिका त्या विद्यार्थ्यासोबत लैंगिक खेळ करून घ्यायची, म्हणजे विद्यार्थ्यासोबत शारीरिक संबंध करून घ्यायची. असं करता करता मग नंतर या विद्यार्थ्याला वाटायचं की आता ठीक आहे, म्हणजे आता कसं असतं, या विद्यार्थ्याला वाटलं की आता सगळंच इथं काही, आता विद्यार्थ्याला तसं काही वाटत नसतं, कारण त्याचं वय आता 11 वर्ष पूर्ण करून ते 13 वर्षाचं झालं होतं. नंतर या शिक्षकाला असं वाटलं की आता ठीक आहे, असं भरपूर दिवस यांचं शारीरिक संबंध चाललं, विद्यार्थ्याला ही शिक्षिका शिकवतच राहिली. जसं जसं टाईम भेटेल, जसं जसा वेळ भेटेल त्या वेळे पद्धतीने सुरक्षेनुसार ही शिक्षिका त्या विद्यार्थ्याला शिकवताना शारीरिक संबंध ठेवत राहिली. एक दिवस ही शिक्षिका प्रेग्नंट झाली आणि प्रेग्नंट झाल्याच्या नंतर तिला भासू लागलं की आता ती प्रेग्नंट झालेली आहे आणि आता या विद्यार्थ्याला घेऊन तिनं आता पळून गेलं पाहिजे असं तिला वाटू लागलं. तिला असं वाटलं तर जर या विद्यार्थ्यासोबत तिनं जर लग्न केलं तर एक वेगळंच प्रकरण लागेल. आणि असं वाटलं की आता म्हणजे तिच्या डोक्यामध्ये चलबिचल तयार झाली. तिला समजून गेलं की आता ती प्रेग्नंट झालेली आहे आणि आता काय करावं तिला सुचेना. मग तिने असा विचार केला की आता आपण या विद्यार्थ्यासोबतच का न पळून जावं, म्हणून एक प्लॅन रचला आणि तसं त्यांचं ठरलं. एक दिवस तो विद्यार्थी मग आता त्यांचं बोलणं झालं की आता आपण बाहेर फिरायला वगैरे जाऊ, असं करून तो विद्यार्थीसुद्धा होकार झाला त्या विद्यार्थ्यांचा. विद्यार्थी म्हणला ठीक आहे मॅडम, मी तुमच्यासोबत येतो. मग मॅडमने एक प्लॅन केला की आता आपल्याला या विद्यार्थ्याला घेऊन दूर जायचे, दुसऱ्या जिल्ह्यात जायचे, कारण या विद्यार्थ्याची इकडे सुटका होऊ नये, हा विद्यार्थी आपल्यासोबतच असावा, कारण या विद्यार्थ्याचा जो हे गर्भ आहे हे विद्यार्थ्याचंच आहे असं आता जाणवलं होतं.
नंतर मग एक दिवस असा आला की त्यांचा प्लॅन ठरला, तो म्हणजे 25 एप्रिलचा. 25 एप्रिलला असं ठरलं की आता या शिक्षिकेनं असं ठरवलं की आता विद्यार्थ्याला घेऊन दूर जायचं. मग नंतर यांची बातचीत झाली, विद्यार्थ्याला सांगितलं की आपण आता थोडं फिरायला जाऊया. शिक्षकाला विद्यार्थ्यांनी सांगितलं. नंतर विद्यार्थ्याला सांगितलं की तू तुझे काही घरी येऊन चांगले कपडे वगैरे दोन जोड घेऊन ये, नंतर तू बॅग वगैरे आण. नंतर या विद्यार्थ्याने एक ट्रॉली विकत घेतली, एक स्कूल बॅग विकत घेतली आणि त्यानंतर काही दोन जोड कपड्याची विकत घेतली, एक बूट विकत घेतला. त्याच दिवशी बरोबर दुपारच्या टायमाला पळून जायच्या पहिले शिक्षिकेने सुद्धा या विद्यार्थ्यासाठी एक जोड विकत घेतला, पॅन्ट शर्ट आणि एक बूट विकत घेतला, शूज विकत घेतला. नंतर त्यांचं ठरलं आता पळून जायचं. मग ह्या विद्यार्थ्याला मॅडमनी घरी बोलवलं, एका ठिकाणी बोलवलं लोकेशनवर, आणि मॅडमसुद्धा त्या ठिकाणी, शिक्षिकासुद्धा त्या ठिकाणी गेल्या. नंतर त्यांनी सुरतहून आता कुठं जायचं हा विचार केला, तर सुरतहून ते पहिल्या स्टेपला त्यांनी एक विचार केला, ते म्हणजे बडोदराला ते गेले. बडोदराला गेल्याच्या नंतर तिथे त्यांनी एक हॉटेल पाहिली. हॉटेल पाहिल्याच्या नंतर एक रात्रभर तिथे राहिली. नंतर तिथून डबल दुसऱ्या दिवशी त्यांनी अहमदाबादला जायचं ठरवलं. बडोदराहून अहमदाबादला ते आले. अहमदाबादला ते काही म्हणजे भरपूर तास तिथे राहिले. अहमदाबादला ते दिवसभर फिरले. त्यानंतर मग त्यांनी आता जयपूरला जायचा विचार केला. मग आता जयपूरला ते संध्याकाळच्या टायमाला जयपूरला निघाले. जयपूरला पोहोचल्याच्या नंतर मग तिथेही ते राहिले, दिवसभर तिथे राहिले. जयपूरहून परत आता त्यांना दुसऱ्या दिवशी म्हणजे जवळपास 27-28 तारखेला ते दिल्लीकडे रवाना झाले. दिल्लीकडे तिथे राहिले, पण आता पैशाची चणा बाजूला लागली होती, कारण पैसे आता पुरेल असं वाटत नव्हतं, कारण पैसे आता संपत आले होते. दिल्लीहून आता ते वृंदावनला निघाले आणि वृंदावनला सुद्धा आता त्यांना वृंदावनला त्या मॅडमला वाटलं आता पैसे तर संपले, आपण इथेच राहू. तिथे ते फिरले, वृंदावनचे जे मंदिर वगैरे तिथे गेले, दर्शन घेतलं आणि तिथे ते मॅडम जॉब शोधू लागले. पण त्यांना वाटत होतं की आता हे नवीन स्थळ आहे, नवीन ठिकाण आहे, इथे जॉब भेटणं खूप मुश्किल आहे. त्यामुळे त्यांनी एक विचार केला, त्यांनी जॉबही शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना तिथे जॉब भेटणं मुश्किल होतं, नोकरी भेटणं मुश्किल होतं. मग त्यांना विचार करण्यास भाग पडले की आता काय करावं, म्हणून त्यांनी आता परत अहमदाबादला येण्याची सुरुवात केली.
जयपूरला काही दिवस थांबले आणि जयपूरहून परत अहमदाबादला येताना त्यांना मग एक खाजगी गाडीमध्ये पोलिसांनी त्यांना पकडलं. पण हे खाजगी गाडीत कोणत्या कशा पद्धतीने ते बरोबर 5:30 4-5च्या दरम्यान जयपूर आणि अहमदाबादचा जो टोल नाका आहे तिथे यांना पकडले गेलं. पहिली गाडी आली, पहिल्या गाडीमध्ये यांना पोलिसांना अशी माहिती भेटली होती की तुम्ही जे शोधताय ते तुम्हाला एका ट्रॅव्हल्समध्ये या रूटवर भेटेल, अहमदाबाद ते जयपूर, जयपूर ते अहमदाबाद या रूटवर तुम्हाला भेटेल. पहिली गाडी गेली, पहिल्या गाडीच्या त्यांनी पोलिसांनी चेकअप केली तर त्या गाडीत काही असं जाणवलं नाही. दुसरी गाडी गेली, दुसऱ्या गाडीतही जाणवलं नाही. आता police हताश झाले होते. पोलिसांना वाटत होतं की नाही, ही जी काही माहिती दिली ही त्यांनी चुकीची दिलेली आहे, त्यामुळे police हताश झाले होते. बरं, हे असं पद्धतीने करायचे की यांनी जो फोन घेतला होता, ज्या शिक्षिकेने फोन घेतला होता त्या फोनमध्ये एक नवीन सिम कार्ड घेतलं होतं. जे पूर्वीचं सिम कार्ड होतं ते तोडून टाकलं होतं आणि आता शिक्षिकेने दुसरे सिम कार्ड घेतलं होतं. शिक्षकाला असं वाटलं होतं की आता आपल्याला जे म्हणजे police शोधतील ते या सिम कार्डच्या जे नेटवर्क आहे त्यानुसार शोधेल, म्हणून ते सिम कार्ड तोडून टाकलं होतं आणि दुसरं सिम कार्ड घेतलं होतं. तर ते सिम कार्ड म्हणजे या मुलाचं होतं, विद्यार्थ्याचं होतं. तर ते सिम कार्ड फोनमध्ये टाकलं आणि फोनमध्ये टाकल्याच्या नंतर आता शिक्षकाला वाटलं होतं की आपण आता कुठे काही सापडणार नाही. या उद्देशानं मग शिक्षकानं जवळपास 4 दिवसामध्ये प्रवास केला, पण 4 दिवसामध्ये 5 जिल्ह्यात प्रवास केला. police तिथपर्यंत पोहोचायचे, त्याच्यापर्यंत पोहोचायचे, परंतु ते police तिथे पोहोचताच ते लगेच तिथून रवाना व्हायचे, कुठे दुसरीकडे जायचे. त्यामुळे पोलिसांना ही खूप अडचण वाटू लागली होती यांना शोधायची, कारण प्रत्येक वेळेस ते लोकेशन चेंज करायची. police तिथे पोहोचले की हे चेंज करायचे. परंतु आता जी तिसरी गाडी होती तर तिसरी गाडी जशी आली आणि पोलिसांना एक शेवटचा चान्स म्हणून बघितलं की आता या गाडीमध्ये हे असले तर असले, पण आपण प्रयत्न करायला काही हरकत नाही. या उद्देशानं मग पोलिसांनी तिसरी गाडी छाननी केली तर तिसऱ्या गाडीमध्ये ही जी शिक्षिका आणि ही विद्यार्थी आढळून आले. नंतर त्या क्षणी मग त्या विद्यार्थ्याला आणि शिक्षकाला पोलिसांनी ताब्यात घेतली. नंतर यांची चौकशी झाली. चौकशी झाल्याच्या नंतर शिक्षकाला विचारले वेगळीकडे आणि विद्यार्थ्याला वेगळीकडे विचारले. दोघांचं थोडं अंतर केलं आणि एक त्या पोलिसांनी त्या दोघांना प्रश्न विचारले. तर दोघांचे प्रश्न एक पोलिसांना झटका देणारच होते, कारण दोघंही सांगायचे की ही स्टोरी काय झाली. मग त्यावेळेस तो विद्यार्थी सांगायचा की मला या मॅडमला म्हणजे माझ्या मॅडमला मला बिलकुल सोडायचं नाही, मॅडमपासून मी दूर जाऊ शकत नाही. आणि ही मॅडमसुद्धा सांगायची की ही जे मॅडमच्या पोटामध्ये जो गर्भ आहे तर हा गर्भ या मॅडमच्या विद्यार्थ्याचा आहे आणि हा जो गर्भ आहे जवळपास 5 महिन्याचा आहे, असं ती मॅडम पोलिसांना सांगू लागली. विद्यार्थ्याला विचारलं तर विद्यार्थ्यांनी सुद्धा उत्तर दिले की त्यांचा शारीरिक संबंध झालेला आहे. त्यानंतर मग या विद्यार्थ्याला आणि शिक्षकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं, परंतु विद्यार्थ्याचं जे वय होतं तर ते फक्त 13 वर्षाचं, 11 वर्षाचं सांगितलं जात होतं, परंतु जेव्हा याची चांगली चौकशी झाली तेव्हा विद्यार्थ्याचं वय 13 वर्षाचं झालं आणि शिक्षिकेचं वय 23 वर्षाचं होतं. तर 25 तारखेला ज्यावेळेस विद्यार्थी घरी येत नव्हता त्यावेळेस या विद्यार्थ्याच्या पालकांनी तक्रार नोंदवली होती police स्टेशनमध्ये की आमचा मुलगा हरवलेला आहे आणि तो आलाच नाही. आणि त्या क्षणी मग पोलिसांनी अपहरण म्हणून गुन्हा दाखल केला होता. अपहरण म्हणून BNS कलम 137/2 नुसार हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर जेव्हा ही मॅडम, ही शिक्षिका आणि विद्यार्थ्याला ताब्यात घेतलं तेव्हा हा गुन्हा नंतर पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. नंतर याची सखोल चौकशी व्हावी म्हणून पोलिसांनी एक दिवस शिक्षिकाला police कोठडी घेतलं आणि police कोठडी सुनावल्याच्या नंतर मग हे प्रकरण काय आहे याची सविस्तरपणे छाननी करण्यासाठी, याच्या पुरेपूर अभ्यास करण्यासाठी पोलिसांनी नंतर त्या मॅडमला एक दिवसाची police कोठडी सुनावली. आणि ज्यावेळेस ती वडोदरा गेली तर वडोदरामधील काही CCTV footage ते चेक करण्यात आले होते की नेमकं काय काय झालं. ते मॅडमने सांगितले की आता या माझे म्हणजे त्यांच्या विद्यार्थ्यांचा जो 5 महिन्याचा गर्भ त्यांच्या पोटात आहे आणि आता यावर पोलिसांनी कोठडीसुद्धा एक दिवसाची सुनावली होती. या अशा पद्धतीची घटना घडलेली आहे. एक शिक्षिका.